नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. दिवाळीपूर्वी आनंदाची बातमी, PF रकमेच्या 50% पर्यंत पैसे काढण्याची सुविधा. चला तर पाहूया याविषयी सविस्तर माहिती. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. अत्यंत कामाची बातमी सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटना आपल्या 8 कोटीहून अधिक सदस्यांसाठी एक आनंदाची बातमी घेऊन येत आहे. नवीन मोबाईल ॲप लवकरच सुरू होणार असून ज्या मदतीने ATM आणि UPIच्या ॲपवरून PF काढता येणार आहे आणि ही सुविधा दिवाळीपूर्वीच सुरू होण्याचीही शक्यता आहे. EPFO लवकरच आपल्या सदस्यांना एक खास ATM card देणार आहे. हे कार्ड PF खात्याशी जोडले जाणार आहे. हे कार्ड वापरून EPFOने मान्यता दिलेल्या ATMमधून थेट PF खात्यातून पैसे काढता येणार आहे. हे कार्ड युनिव्हर्सल अकाउंट नंबरशी जोडलेले असणार आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमसारखे UPI app वापरण्यासाठी PF खाते UPIशी लिंक करावे लागणार आहे आणि त्यानंतर UPI ॲपचा वापर करून लगेच PFचे पैसेही काढता येणार आहे. मात्र पैसे काढण्याची मर्यादा काय असेल याबाबत अजूनही अधिकृत माहिती आलेली नाही, परंतु सूत्रानुसार एकूण परवानगी दिली जाण्याची शक्यता आहे.